Simple recipes with गौरीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा ढोकळा. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे एक वाटी वरईचे तांदूळ मी घेतले आहेत, ह्याला भगरही म्हणतात. एक वाटी वरईसाठी 2 चमचे साबुदाणा घेतला आहे. आपल्याला मिक्सरमधून याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी पावडर नाही झाली, थोडं रवाळ टेक्स्चर राहिलं तरी काही हरकत नाही. आता हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. ज्या वाटीने वरईचे तांदूळ मोजले होते त्याच वाटीने अर्धा वाटी दही वापरणार आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी सुद्धा वापरणार आहे. सर्व पाणी एकदम घालायचं नाहीये, पिठाचा अंदाज घेऊन लागेल तसं पाणी वापरायचं आहे. आता आधी एवढं मिश्रण मी एकजीव करून घेते. हे घट्ट वाटतंय तर राहिलेलं पाणी सुद्धा मी यात वापरलेलं आहे. पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घेऊयात. एक वाटी वरईसाठी मला अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला एखाद दोन चमचे कमी जास्त लागू शकतात. आता हे मिश्रण छान एकजीव झालेले आहे. ह्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर मिश्रण चेक करायचं आहे. यामध्ये आधी अर्धा चमचा मीठ आणि चवीनुसार पिठी साखर घालून घेतली आहे. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. जर इथे तुम्हाला मिश्रण घट्ट वाटलं तर एखाद दोन चमचे पाणी यात ॲड करू शकता. तर पाऊण चमचा इनो घेतला आहे, त्यावरती 1 चमचा पाणी घालून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण लगेच मिक्स करून तेल लावून ठेवलेल्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. ज्याच्यात तुम्ही ढोकळा उकडायला ठेवणार असाल त्या भांड्याला आधीच तेल लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण ह्याच्यात ओतून एकदा टॅप करून घ्यायचे आहे. वरतून मिरची पावडर घातली आहे, ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर नाही घातली तरी काही हरकत नाही. आणि लगेच भांडं उकळत ठेवलेल्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनिटं वाफ येऊन द्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. या ढोकळ्याला जास्त वेळ लागत नाही. एक 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही चेक करून बघा, वरईचा तांदूळ लगेच शिजला जातो. जास्त वेळ जर ढोकळा शिजला गेला तर तो खूप सुका होतो आणि घशामध्ये खाताना घास लागू शकतो. असं जर झालं की ढोकळा खूप शिजला गेला आणि खूप सुका झाला, खाता येत नाहीये, तर हा ढोकळा सरळ कुस्करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला पाणी घालून जसं डोशासाठी आपण बॅटर तयार करतो तसं बॅटर तयार करून त्याचे छान डोसे करून घ्यायचे आहेत. तर हा ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे.
याला आता कट करून घेऊया. जसं मी सांगितलं की जर खूप सुका ढोकळा झाला तर तुम्ही त्याचं डोशासारखं बॅटर तयार करून घ्या, त्याचे डोसेही खूप छान लागतात. आता याला आपल्याला एक फोडणी द्यायची आहे. यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये जिरं आणि जिरं तडतडलं की एक मिरची बारीक कापून यामध्ये नीट फ्राय करून घ्यायची आहे आणि ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता सुद्धा खात असतील उपवासाला तर तुम्ही या फोडणीमध्ये कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. तर आपली आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.